म्हणत असतो की फुल नाही फुलाची पाकळी द्या, पण आम्ही विनंती करतो की एक रुपया वर्गणी देऊ नका. हा केवळ वेगवेगळे समाज, बाबासाहेबांची जयंती असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती असेल, हा फक्त जयंती दाखवतो. दहा लाख रुपये जयंतीच्या पाठीमागे गोळा करायचे, लाखभर रुपयात कार्यक्रम गोंधळायचा. आणि काय होतं, आम्ही पण इतके दिवस साहेब स्वतः, मी स्वतः अनेक कार्यक्रमाला त्याच्या उपस्थित राहिलो. म्हणत असतो की फुल नाही फुलाची पाकळी द्या, पण आम्ही विनंती करतो की एक रुपया वर्गणी देऊ नका. हा केवळ वेगवेगळे समाज, बाबासाहेबांची जयंती असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती असेल, हा फक्त जयंती दाखवतो. दहा लाख रुपये जयंतीच्या पाठीमागे गोळा करायचे, लाखभर रुपयात कार्यक्रम गोंधळायचा. आणि काय होतं, आम्ही पण इतके दिवस साहेब स्वतः, मी स्वतः अनेक कार्यक्रमाला त्याच्या उपस्थित राहिलोय, पण कालांतराने आमच्या लक्षात आलं, असं आलं की यार हा तर ब्लॅकमेलिंग करून आपल्यालाच समाजासमोर दाखवतोय. त्यामुळे आमची सध्या चूक आमच्या ध्यानात आली आहे. साहेबांनी सुद्धा माझी विनंती आहे की बार्शीकरांना जर असं घडत असेल, आपल्यावर कोणावर अन्याय अत्याचार करायचा नाही. जर असे प्रकार खरंच घडत असतील तर त्या नागरिकांनी धाडसाने पुढे येऊन सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, पोलीस स्टेशनच्या माध्यमातून असेल, या ठिकाणी येऊन आपापल्या तक्रारी नोंदवा. माझं बऱ्याच लोकांशी बोलणं झालंय. सगळे डॉक्टर उद्यापासून नगरपालिकेतले अधिकारी, तहसील मधले अधिकारी आणि मार्केट यार्डातले व्यापारी, बार्शी शहरातले व्यापारी, सगळ्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी गुन्हे नोंदवायला या. तुमच्या.